नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईममध्ये. मंडळी, हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय थेट जालनामधून. जालनामध्ये आज धनगर बांधवांचा महाप्रलय आलेला दिसला, कारण या जालना परिसरातील संपूर्ण महाराष्ट्रामधील धनगर बांधव एकवटला असं नाही म्हणू शकत, कारण या जालनाच्या आसपास तालुके आहेत, जालना जिल्हा आहे, परिसर आहे. या परिसरातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने एकवटलेला दिसला आणि आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कधीच एवढा मोठा समाज एकवटलेला दिसला नाही. तुम्ही ही गर्दी पाहू शकता. या गर्दीवरून तुम्हाला समजेलच की आज धनगर समाज किती मोठा होता. आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहे की 10-15 किलोमीटर वरती ट्रॉफिक होतं, म्हणजे वाहनांच्या रांगा होत्या आणि जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर जे धनगर बांधव आहेत त्यांच्या रांगा होत्या. हे सगळं तुम्ही या व्हिडिओमधून पाहताय. थेट कव्हरेज आपण हे जालन्यामधून केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा मेळावा म्हटलं तर हरकत नाही, कारण धनगर समाजाचा एवढा मोठा मेळावा आजपर्यंत कधीच झाला नव्हता. हे ट्रॉफिक बघताय तुम्ही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण नेहमी नवनवीन विषयावरती व्हिडिओ बनवत असतो. या समाजातील वास्तव, लोकांचे प्रश्न आपण या माध्यमातून मांडत असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही ही गर्दी पाहताय, ही गर्दी धनगर समाजाची गर्दी अशी कधीच एकत्र दिसले नव्हते, परंतु आज दीपक बोराडे यांच्या माध्यमातून समर्थनार्थ ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते. गोपीचंद पडळकर, उत्तमराव जानकर यांनी 2-3 वर्षापूर्वी प्रयत्न केला होता, अखेरचा लढा उभा केला होता, परंतु त्यांनी हेलिकॉप्टरमधून जनजागृती करून सुद्धा एवढा जनसमुदाय त्यांना जमवता आला नाही. हे वास्तव आहे. आज ही गर्दी पाहून आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक जणांनी आंदोलन केले, 100 पेक्षा जास्त जणांनी उपोषण केले, परंतु आज दीपक बोराडे यांनी केलेल्या उपोषणाला फळ मिळालं असं वाटतंय, कारण ही गर्दी पाहून या दीपक बोराडे यांच्याबद्दल थोडं सांगायचं म्हटलं तर दीपक बोराडे हे निष्कलंक व्यक्तिमत्व आहे, निष्पक्ष व्यक्तिमत्व आहे, कुठल्याही पक्षाचा गंध त्यांना नाही आणि म्हणूनच की काय लोकांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला. जसं मनोज जरांगे पाटील यांच्यावरती लोकांनी विश्वास ठेवून संपूर्ण मराठा समाज एकत्र आला, तसं दीपक बोराडे यांच्यावरती धनगर समाजाने विश्वास ठेवलेला आहे आणि संपूर्ण धनगर समाज आता एकत्र व्हायला लागलेला आहे. हा आणि सगळे आंदोलन, विशेष म्हणजे सगळे आंदोलनकर्ते, उपोषणकर्ते एकत्र झालेले आहेत. तर.